राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य माननीय सुभाष पारधी साहेब अकोला येथे प्रथम आले असता विश्रामगृह अकोला येथे Yug Badal News मराठीशी साधला संवाद.
राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग भारत सरकारच्या प्रतिनिधी म्हणून त्यांनी आज अकोला नगरीमध्ये माझ्या आगमन झालं. या अनुषंगाने अनुसूचित जाती वर्गावर जे अन्याय अत्याचार होतात त्याच्या वाचा फोडण्याचे काम आयोग करते, त्यांना न्याय देण्याचे काम आयोग करते. देशाच्या अनेक राज्यामध्ये ज्या अनुसूचित जाती वर्गाच्या व्यक्तीवर ज्या घटना घडतात तिथे अनुसूचित जाती आयोगच्या प्रतिनिधी म्हणून त्यांनी सर्व चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, मेंबर हे स्पॉट व्हिजिट करतात, हेअरिंग करतात आणि या माध्यमातून अनुसूचित जाती वर्गाच्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात. मी महाराष्ट्राच्या विदर्भातून आपला प्रतिनिधी असल्यामुळे माझ्या इकडे मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, गुजरात, गोवा, आंध्र प्रदेश या आणि महाराष्ट्र या सर्वांची जबाबदारी आहे. महाराष्ट्राच्या मध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये जे 6 विभाग आहेत त्या सर्व 6 विभागाच्या डिव्हिजनल रिव्ह्यू मिटिंगा भविष्यात होणार आहे. त्याचप्रमाणे एक राज्याच्या मी एक समीक्षा मिटिंग करणार आहोत आम्ही. आणि या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती वर्गाच्या लोकांवर जे अन्याय अत्याचार वगैरे होतात त्यांना कुठंतरी थांबवण्याचा आयोग हा निश्चितच प्रयत्न करेल. आज अकोल्यामध्ये मी एक सामाजिक मिटिंगमध्ये आलेलो आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये जे काय समाजाचे जे प्रश्न आहे त्या प्रश्नांमध्ये मी सुद्धा काही विषय राहिला तर निश्चितच राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगचा सदस्य म्हणून सरकारी दरबारी आम्ही त्याच्यात ठेवणार आहोत. आणि आपण या अकोला नगरीमध्ये याच्या अगोदर मी बऱ्याच वेळेस आलो, पण राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगचा सदस्य म्हणून हे पहिल्यांदा आलो. अकोल्याच्या नगरीच्या लोकांनी अकोल्याच्या माझे स्वागत आणि सन्मान केला, त्याबद्दल अकोला नगरीच्या लोकांचे मी बहुत बहुत धन्यवाद करतो आणि धन्यवाद.